C MARATHI, चर्चाही होणारच.
हातकणंगले रेल्वे पुलाखालून येणाऱ्या रस्त्याचा वाहतूकदारांना अनेक समस्या निर्माण होत असून दररोज रस्ता ठप्प होतोय. परिणामी हातकणंगले इथं बायपास बायपास रस्ता करावा. परिणामी येणाऱ्या विधिमंडळाच्या अधिवेशनात आमदार राहुल आवाडे यांनी हा प्रश्न उचलून धरावा. नागरिकांची होणारी गैरसोय टाळावी. परिणामी त्यासाठी हातकणंगले परिसरातील सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी उभे राहतील असं आवाहन जिल्हा परिषद सदस्य अरुण इंगवले यांनी केलं. ते हातकणंगले इथं रस्ता व कटरस कामाच्या शुभारंभ प्रसंगी बोलत होते. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून आमदार राहुल आवाडे उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.
आपण जो विषय काढला तो परत एकदा उद्घृत करू या ठिकाणी इच्छितो. हातकणंगल्यामधून पाच तिकटीपेक्षा रेल्वे गेटपासून रेल्वे काय ते अंडरग्राऊंड म्हणजे अगदी रामाच्या देवळापासून गाडीच दहा मिनिटं पुढे जात नाही. आणि एखाद्या गाडीनं जर का चहाला नाश्त्याला याला थांबला तर दुसऱ्या गाड्या बऱ्याचशा अडचण, म्हणजे विशेष करून सह्याद्रीने तुमच्या महालक्ष्मीच्या वेळेला त्या लोकांच्या अनेक लोकांच्या मी बघितलं गाड्या चुकल्यात आणि ती जयसिंगपूर का मिरजेला बसायला गेले आहेत. तर आता मी या ठिकाणी असा म्हणजे आता प्लॅनमध्ये धरलेलाच आहे रस्ता, या ठिकाणी बायपास रस्ता कर केला तरच योग्य होणार नाही. ह्या रस्त्याला वन वे पाहिजे करा, इकडून एकदा जाणार तिकडून वेगळे होणार, लहान करा, परंतु तशा पद्धतीने आपण मागणी करावी आणि येणाऱ्या जमलं तर विधिमंडळात या ठिकाणी मागणी करावी आपल्या सर्व ग्रामस्थांच्या वतीनं अशी विनंती करतो. आज या पाईपलाईन खुदाईचा शुभारंभ झाला, या ठिकाणी सर्व कार्यकर्ते नाव घेतली तर पन्नासभर कार्यकर्ते आहेत, कुणाचं नाव घेतलं माझं नाव घेतलं नाही. जे बंधू भगिनी आणि आजी माजी ग्रामपंचायत सदस्य नगरसेवक पत्रकार तुमचं नाव आलं आणि सर्वजण आपण या ठिकाणी आलात. आमदार राहुल आवाडे या ठिकाणी आले. खरं म्हणजे राहुल आवाडेंचं कामाचा नमुना मी बघितलाय, कारण मी ज्याला जिल्हा परिषदला पाचव्यांदा निवडून त्याला राहुल आमच्याबरोबर निवडून आले आणि आम्हाला त्यावेळेला वाटत नाही की आमदार हे शक्य नाही. लोक विचारायचे राहुल आमदार होणार शक्य नाही, पण कसं काय घडलं कोणास ठाऊक काय नाही. राहुल आवाडेंना आमच्या भाजपची या ठिकाणी तिकीट मिळालं आणि राहुल आवाडे या ठिकाणी प्रचंड मतानं आपल्या या भागामध्ये निवडून आले. परवाच जव्हारच्या सर्व कार्यकर्त्यांचं मिटिंग झाली आपली पाच तिकटीवरती आणि त्यामध्ये ज्यावेळेला फडणवीस आले होते त्याला निमंत्रित करायला या ठिकाणी प्रचंड पाऊस होता, पण तरीसुद्धा अत्यंत जोमाने आणि उत्साहाने लोक आले होते याची मला पूर्ण कल्पना आहे. आज या ठिकाणी या शहराचे अध्यक्ष माझे बंधू अमर इंगोले आणि आपण सर्वजण आणि अभि लुगडे दोघांचं नाव घेतो, बाकीच कोणाचं नाव घेत नाही. या सर्वांनी आपल्यासाठी या गावाला एक नवीन विकासाचं दालन मंजूर केलं आहे, त्याबद्दल माननीय प्रकाश अण्णांचं आणि राहुलजींचं आभार मानतो. आणि पुढच्या वेळेला येताना ऑर्डर घेऊनच या बाहेर बायपासशी, एवढं करा. लागलं तर तुम्हाला आणि अनुमोदकाने आमच्या मतदारसंघाने आमदार या ठिकाणी देतो, पण हे करावं. जसं वडगावला शंभर कोटीचा बायपास झाला तसं आपल्याला म्हणजे शंभर कोटी कशाचं नुकसान भरपाईसाठी तिप्पट चौपट नुकसान भरपाई मिळते ती जवळजवळ आणि शंभर टक्के त्या ठिकाणी मिळेल अशी माझी प्रामाणिक कल्पना आहे. आपण ते करावं अशा पद्धतीनं या सर्व ग्रामस्थांच्या वतीने कार्यकर्त्यांची विनंती विनंती करतो आणि या नगरपालिकेच्या विकासामध्ये आपण योग्य ती जास्तीत जास्त भर टाकावी अशा प्रकारचं मी आपल्याला आवाहन करतो आणि मी माझं मनोगत संपवतो.